कल्याण लोकसभेसाठी महायुतीचा उमेदवार म्हणून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंच्या नावाची घोषणा झाल्याने श्रीकांत शिंदे यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे. त्यातच नुकत्याच पार पडलेल्या कल्याण डोंबिवली, उल्हासनगर आणि वरप या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी मेळाव्यात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना संबोधित देखील केलं. यावेळी बोलताना कल्याण डोंबिवलीत राष्ट्रवादीची ताकद मोठी आहे आणि ती मेळाव्यातील उपस्थित पदाधिकारी कल्याण लोकसभेत 10 वर्षात झालेली विकास कामं लोकांपर्यंत पोहोचवा असं आवाहन खासदार श्रीकांत शिंदे यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना केलं. त्याचबरोबर आता राज्यात शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे तिन्ही पक्ष एकत्रित आहेत आणि त्यासोबतच इतर घटक पक्ष देखील सोबत असल्याने यंदा लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीच्या मताधिक्याचा वेगळाच रेकॉर्ड होईल अशी प्रतिक्रिया खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केली.
आज कल्याण लोकसभेमध्ये कल्याण डोंबिवलीमध्ये पण कल्याण पूर्व, कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली, त्याचा डोंबिवली जिमखान्यामध्ये जो आहे तो त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. उल्हासनगरमध्ये उल्हासनगर 1, 2, 3, 4, 5 आणि Ambernath आणि त्याचबरोबर मारळ वरप कांबा हा वरपमध्ये जो आहे तो कार्यकर्त्यांचा मेळावा त्या ठिकाणी संपन्न झालेला आहे. हिंदूराव साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे हा मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय आणि सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी खूप उत्साहित आहेत की येणारी निवडणूक जी आहे या येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवाराला जे आहे हे मोठ्या मताधिक्याने निवडून देण्यासाठी जे आहे सगळे लोक कामाला लागलेले आहेत. डोंबिवलीमध्ये असेल, वरपमध्ये असेल, आता उल्हासनगरमध्ये असेल, पूर्ण लोकसभेचा मेळावा जो आहे तो आज एक दिवशी या ठिकाणी पार पडला आणि सगळे लोक जे आहेत ते त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि त्यांचा विश्वास आहे की अगोदरच्या मताधिक्यापेक्षा जास्त मताधिक्य जे आहे ते यावेळेस जे आहे ते कल्याण लोकसभेमधील महायुतीच्या उमेदवाराला मिळेल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.